नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर रात्री दहा वाजता आम्ही भंडारदरा ट्रिपवरून घरी आलेलो होतो. तर आल्यावर खूप असं दमल्यासारखं झालं. थोडंसं गरम पाण्याने आंघोळी केल्या, स्नान केलं आणि त्यानंतर जेवण करून आणि झोपून गेलो. पण सकाळी सकाळी पुन्हा आपल्या डेली रुटीनला झालेली आहे सुरुवात. आणि आज बघितलंय तर आपल्या ब्रह्मकमळच्या दोन कळ्या आहे ना उमलून गेलेल्या आहेत रात्रीच, आणि छान असं कमळ पडलेलं आहे केळीला. वा, राहिलेला अभ्यास पूर्ण करताय का? हम्म दमले नाही का तुम्ही? दोन तीन दिवसाचा अभ्यास राहिला आयुर्वेद ऋषांचा, तर आज आता घरीच ठेवलंय त्यांना, अभ्यास पूर्ण करायचा आहे आणि मग उद्या पुन्हा जायचं आहे स्कूलला. है ना पिलू? बर्थडे कसं झालं मग तुझा? भारी झाला ना? आमच्या पिल्लूचं खूप दिवसात स्वप्न होतं छान डोंगरावर बर्थडे करायचा, पण पाऊस असल्यामुळं डोंगरावर नाही केला आम्ही. हो, भरपूर अभ्यास आहे आता दोघांना पण. लई आहे का रे अभ्यास तुला पिलू? ते खडं कुठं गेलंय? ते कडं कडं कुठं घातलं ते? <laughs> ज्योतीचं चाललाय स्वयंपाक. दमली का?
मस्त दमली भरपूर.
<laughs> आज आहे ना गुडघे पाय सगळं दुखायला लागलंय, तरी पण काळी भाजी चालू आहे ज्योतीची. मसाला करून घेतलाय, कणात कुठं कुठंच उठलोय आज. आणि कुकरमध्ये लावलेला आहे भात. तर आपण इंद्रायणी तांदूळ आणले तिथून. तर पहा आम्ही असे दहा किलो इंद्रायणी तांदूळ आणलेत. तर तिथं आहे ना पासष्ट रुपयांनी भेटलेत, पण एकदम ओरिजिनल असं तांदूळ आहेत हे. तर तिथं पाड्यावर आहे ना भरपूर असे लोक तांदूळ विकतात, तर ओरिजिनल असे तांदूळ असतात हे. तर त्याचाच आज काळ्या भाजीबरोबर बटाट्याची काळी भाजी करते ना ग, काळ्या भाजीबरोबर भात करायचा आहे. तर लावलाय भात पण झालाय आता. आता मी करते पोळ्या, ज्योती करून घेते भाजी. जेवण करायचं आणि झोपून जायचं आहे का नाही, आराम करायचा. तर रात्री आम्हाला आहे ना दहा वाजले होते घरी यायला, आणि मग तिथून पुढे आहे ना पुन्हा सर्व काही आवरून आणि झोपलो. तर आज दूध पण घेतलंय पोरांना, दोन दिवस दुधाची खूप मोडशी झाली होती, दूध घेतलंय, तापून ठेवलंय मस्त, पीठ मळून ठेवलंय ज्योतीने. आता मी पोळ्या करते. तर मैत्रिणींनो, वर्षातून एकदा आहे ना अशा पद्धतीने थोडंसं बाहेर पडलं ना सहकुटुंब तर खूप भारी वाटतं बरं का. थोडासा त्रास होतो, त्रास होत नाही असं नाही, त्रास होतोच, पण आहे ना सुरक्षितता पण महत्त्वाची आहे. तर आम्ही सर्व सुरक्षितता ठेवूनच फिरायला गेलो होतो. आणि आपल्या इथला व्ह्यू पहा मस्त. तर
करा गजर हरिनामाचा, करा गजर हरिनामाचा, करा
तर आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला पायी दिंड्या आता निघालेल्या आहेत आणि खूप भारी वाटतं दिंडीमध्ये जायला. तर आता ही रस्तापूरची दिंडी चाललेली होती. तर केळी आहे ना इथली, हे पहा दारातली केळी आहे ना, आज कालच दोन तीन दिवस झाले तेव्हाच वेलेली आहे आणि केवढं मोठं कमळ पडलंय तिला, हे पहा. आणि इकडं पण एक मोठा घड आहे केळीचा. आणि परवा संध्याकाळी आहे ना इथं दोन ब्रह्मकमळाची फुलं आहे ना उमलून गेले, तर सुकून गेले ते आता. तर रिमझिम रिमझिम पाऊस मधून मधून सुरू आहे, त्यामुळं आपली परसबाग छान अशी फुललेली आहे आणि सगळ्याच झाडांना अशी छान फुलं आलेले आहेत. तर गोकर्णीच्या झाडालाही मस्त असे फुलं येतात आता जांभळ्या कलरचे. तर मैत्रिणींनो, तिथं कळसुबाईच्या पायथ्याशी ना खूप असे पाडे आहेत आणि ते भात भरपूर पिकतो ना, तर अशा पद्धतीने हे इंद्रायणी तांदूळ आम्ही आणलेले आहेत पाड्यावरून. तर ओरिजिनल एकदम मस्त तांदूळ आहेत. तर आज भात केला ना खूप छान वासत होता ना गं. हां, तर मस्त असे इंद्रायणी तांदूळ आहेत आणि हे आपल्याला आहे ना तिथं पाड्यावर पासष्ट रुपये किलोने भेटले. तर आपल्या इकडे जरी कमी असले ना तर ओरिजिनल वाटत नाही, पण हे एकदम छान असा सुवास सुटला होता याचा. तर हे असे तांदूळ पण नक्की घेऊन या तुम्ही जर फिरायला गेले तिकडं तर. तर तर आम्ही कळसुबाईचा ट्रेक आहे ना केला नाही, कारण ऋग्वेद ऋषांग होते आमच्याबरोबर आणि खूप असा भयंकर पाऊस होता. तुम्ही व्हिडिओमध्ये तर पाहिलंच असाल किती पाऊस होता. आणि त्यामुळं आम्ही आता कळसुबाईचा ट्रेक करण्यासाठी परत जाणार आहोत, पण कधी? <laughs> ऋषांगच्या पुढच्या बर्थडेला, आहे का नाही? तर चला, व्हिडिओ अजून पाहिलेला नसेल तर नक्की पहा आणि आपला शेतमळा या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप छान मस्त व्ह्यू तुम्हाला निसर्ग पाहायला भेटेल घरी बसल्या.
<laughs>
तर दोन दिवसापासून आमच्या मावताईला गरम चपाती मिळाली नव्हती, तर आज आता चपातीचा वास आल्याबरोबर ती दारात ओरडायला लागली. आणि शेजारच्या मामींनी दिले आहेत मकाचे कणसं, तर म्हटलं आता चला कणसं उकडायला टाकावं. तर मस्त असे कवळे कणसं आहेत, तर आता उकडायला टाकते कुकरमध्ये. मी ना मकाचे कणसं उकडायला टाकणार आहे. तर आता हे ताजं पाणी घेतलंय मोटरीचं, मोटर चालू झालेली आहे सकाळी सकाळी. आणि आमच्या ऋषांगला आहे ना खूप कणसं आवडतात मकाचे, तर हे कणसं काढून आणलेले आहेत आणि आता मी टाकणार आहे उकडायला. तर या कुकरमध्ये, तर कुकरमध्ये सकाळी सकाळी उकडवले ना कणसं, तर ऋषांग दिवसभर कुरू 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 खात राहतो, त्याला खूप आवडतात मकाचे कणसं.
तर असे कवळे कवळे कणसं मस्त थोडंसं मीठ टाकलं ना तर खूप छान लागते. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी उकडायला टाकले ना तर दिवसभर ऋषांक खाईन. तर उठल्यावरच तो लगेच मला कणसं काढू लागायला आला होता. आम्ही दोघांनी कणसं काढून आणले. तर आता हीच कणसं ठेवते उकडायला. जास्त मीठ टाकायचं यामध्ये. आपल्याकडं खडा मीठ जर असेल तर खडा मीठ टाका. जास्त मीठ टाकलं ना खूप छान लागतात. तर त्या दिवशी आम्ही भंडारदाऱ्याला तीस रुपयाला एक कणीस घेतलं होतं, म्हणजे शंभर रुपयाचे तीन कणसं घेतले होते, पण ते स्वीट कॉर्न होते, खूप छान लागले. आता ही गावरान मका आहे आपल्या शेतातली, तर ही पण छानच लागते. तर मैत्रिणींनो, आपल्या कुटुंबासोबत मुलाबाळांसोबत वेळ घालवला ना तर खूप छान वाटतं. आणि त्यातली त्यात आपण निसर्गात जर फिरायला गेलो ना तर आणखीनच छान वाटतं. तर एकदम फ्रेश असं होतं, माइंड पण फ्रेश होतं आणि मन पण एकदम प्रसन्न होतं. तर प्रत्येक कामाला आपल्याला पुन्हा स्फुरण येतं, प्रत्येक काम करायला कंटाळा येत नाही. तर त्यामुळे ना वर्षातून एकदा का होईना आपण अशा पद्धतीने कुठंतरी फिरायला गेलं पाहिजे. आणि मुलांनाही सवय लागते, मुलांनाही निसर्ग पाहायला मिळतो किंवा आता डोंगर दऱ्या वेगवेगळ्या भागामध्ये काय आहे ते पाहायला मिळतं. आणि अशी स्ट्रगल करायची मुलांनाही सवय लागते. आणि त्यांच्या पण अभ्यास करून करून मुलांनाही कंटाळा आलेला असतो, त्यांचा पण मेंदू खूप थकलेला असतो, त्यांना काही गोष्टी कळत नाही किंवा सांगता येत नाही, पण त्यांचा मेंदू पण खूप थकलेला असतो. कारण आता भरपूर असा अभ्यास आहे मुलांना, C B S E pattern आहे. लहानपणापासूनच मुलांना निसर्गावर प्रेम करायचं पण शिकवलं पाहिजे. तर आम्ही जाताना ना आम्ही भरपूर असं म्हणजे खाऊ नेला होता मुलांसाठी, पण तो सगळ्या खाऊचे जे पॅकेट आहे किंवा मोकळे झालेले ज्या बाटल्या आहेत ना ते सर्व आम्ही गाडीमध्ये ठेवलेल्या होत्या. तर मी तुम्हाला दाखवायचं विसरले ते. तर घरी आल्यावर आपण त्या सर्व उकंड्यामध्ये टाकून आणि त्याला म्हणजे पेटून दिलं होतं. तर आम्ही पण अशा पद्धतीने काळजी घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, भंडारदरा ट्रिपवरून आहे ना मी त्या जंगलातून हे झाडं आणलेले आहेत पहा. तर हे रोपं उपटून आणलेले होते तिथून. तर एक वसुंधरा फॉलपासून आणलं होतं आणि हे दुसरे जे आहेत ना तर हे ना जे बॅक वॉटरफॉल होता ना तिथून आणलेलं होतं. मस्त एकदम. तर आता हे झाडं आहे ना मी लावून देणार आहे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये. तर एक डब्बा आहे माझ्याकडं, तो पण कापणार आहे आणि हे झाडं मी लावणार आहे. तर आता हे सर्व तुम्हाला मी आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आजचा व्हिडिओ कसा वाटलाय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा इथं बापलेकाचं चाललेलं आहे क्रिकेट. तर इथं रस्ता जवळ असल्यामुळे ना गेट लावून क्रिकेट खेळतात मुलं.
आणि पप्पा पण थोडंसं मुलांमध्ये क्रिकेट खेळतो. तर मुलांनाही भारी वाटतं पप्पा क्रिकेट खेळायला लागल्यावर, खूप आनंद वाटतो मुलांना. तर अशा पद्धतीने मुलांबरोबर पण थोडंसं खेळलं पाहिजे, तर त्यांचाही आत्मविश्वास वाढतो आणि आपल्यावरची श्रद्धा पण वाढते. तर आपण अशा पद्धतीने मुलांना प्रेम दिलं पाहिजे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.